सर्वसामान्यांच्या महत्त्वाच्या स्वप्नांपैकी एक स्वप्न म्हणजे शहरामध्ये स्वमालकीचं हक्काचं घर असावं. पण जमिनीच्या वाढलेल्या किमती, दैनंदिन खर्च, तोकडा पडत असलेला पगार यामुळं घरासाठी हवी असलेली बचतीची पुरेशी रक्कम हातात उरत नाही. मग अशा वेळी बऱ्याचदा आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न अर्धवट राहतं. मग यावर कायमचा तोडगा काढत नंदादीप होम्स घेऊन येत आहे गोकुळधाम रेसिडेन्सी, तेही अगदी आपल्या परवडणाऱ्या किमतीमध्ये. मुंबई, नवी मुंबई आणि महामुंबईच्या अगदीच बाजूला आणि पनवेलपासून हाकेच्या अंतरावर नंदादीप होम्स आपल्यासाठी घेऊन येत असलेली गोकुळधाम रेसिडेन्सी फक्त तुमच्याच नाही तर तुमच्या प्रियजनांच्या भविष्यासाठी देखील तितकीच लाभदायी आहे. जाणून घेऊयात गोकुळधाम प्रकल्पाची वैशिष्ट्ये. 350 फ्लॅटचे सुसज्ज कॉम्प्लेक्स, समोर आकर्षक गार्डन, आधुनिक आणि सुसज्ज जिम, क्लब हाऊस, CCTV सारख्या यंत्रणेने सुसज्ज कॉम्प्लेक्स, सोसायटीची हक्काची बससेवा, MSRDCचा रेरा मान्यताप्राप्त प्रकल्प. आपला हा प्रकल्प नव्यानं बनत असलेल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापासून अगदीच 10 मिनिटांच्या अंतरावर आहे. सुसज्ज सुविधांनी परिपूर्ण असलेल्या शहरामध्ये आहे. MNR international स्कूलपासून 5 मिनिटांच्या अंतरावर आहे. कर्नाळा पक्षी अभयारण्यासारख्या पर्यटन स्थळांपासून 20 मिनिटांच्या अंतरावर आहे. पळस्पे डीमार्टपासून अगदीच 5 मिनिटांवर आहे. तर सोमटणे रेल्वे स्टेशनपासून 1 किलोमीटर आणि पनवेल रेल्वे स्टेशनपासून 15 मिनिटांच्या अंतरावर आहे. शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूच्या माध्यमातून आता मुंबई ही पनवेलच्या जवळ आली आहे. मग वाट कसली पाहताय? आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या भविष्याचे भाग्यविधाते व्हा. कारण आज केलेली गुंतवणूक तुम्हाला मिळवून देईल कमी कालावधीमध्ये दुप्पट नफा. दरम्यान उपस्थित सर्वांना आम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करत आहोत की नवीन वर्षी आपला हक्काचा फ्लॅट बुक करा आणि सोबत मिळवा मॉड्युलर किचनसारखी आकर्षक भेटवस्तू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 7777057999 या क्रमांकावर.
नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण आजचा जो दिवस आहे तो आहे सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा. अशा सुरक्षा रक्षकांनी की ज्यांनी आपले जीवाची पर्वा न करता आपले प्राणपणाला लावून कर्तव्य असताना चांगले काम केलेत, अशा सुरक्षा रक्षकाचा आपण इथे गुणगौरव सोहळा आयोजित केला आहे. आणि त्यानिमित्तानं आज गुणगौरव सोहळ्यामध्ये आपले हे सर्व सहकारी मंडळी जे आलेत आणि जे असे मंडळी आहेत की ज्यांनी खरोखरच चांगलं काम केलं आहे. तर प्रथमतः माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत. आपलं नाव सांगा, किती वर्ष सर्व्हिस झाली आणि तुम्ही जे कर्तव्यावरती केले त्याच्याबद्दल आणि तुम्हाला ह्या कार्यक्रमाबद्दल काय वाटतं?
हॅलो सर, नमस्कार.
हां, सोडा सोडा सोडा.
माझं नाव हरेंद्र विजय चव्हाण आणि मला आता ह्या नोकरीमध्ये आता दुसरं वर्ष आहे. तरी पण मी आधी पहिलं एक तुमचं एक पहिलं अभिनंदन करतो की जेणेकरून मला इथपर्यंत म्हणजे मी आलो आणि म्हणजे थोडक्यात आता मला जास्त मी काय असं म्हणजे हेच नाही.
तुम्ही रत्नागिरीमधून आलात.
हां, रत्नागिरीमधून मी आलो.
हां.
हां, आणि विशेष म्हणजे ह्या कार्यक्रमामध्ये मला चान्स मिळाला म्हणजे माझं भाग्य म्हणायचं, कारण मी आत्तापर्यंत बरीच नोकरी केली सिक्युरिटीमध्ये, पण मला असं कधी चान्स म्हणजे मिळाला नाही. पण माझ्या ह्याच्यात चान्स चांगला मिळाला आणि जे माझं मी काय कार्य केलं त्याबद्दल सरांनी मला जे काय उत्सुकतेने इकडे बोलवलं त्याबद्दल मी त्यांचा आभार आहे. आणि
पहा, या कार्यक्रमासाठी सहकुटुंब सहपरिवार आणि चिमुकली सुद्धा आल्या. ह्या चिमुकलेल्या विचारूया आपण. तुला काय वाटतं बाळा? पहिलं तुझं नाव सांग.
माझं नाव रिद्धी हरेंद्र चव्हाण.
आम्ही रत्नागिरीतून,
तुम्ही कुठून, रत्नागिरीमधून आलात? हां, आता तू कोणत्या शाळेमध्ये आहेस? कितवीला आहे तू?
दुसरी.
दुसरीला आहेस.
शाळेचं नाव
अच्छा, शाळेचं नाव?
दामले विद्यालय, रत्नागिरी.
रत्नागिरी. वा, छान. मग तुला काय वाटतं या कार्यक्रमामध्ये?
छान.
छान वाटतंय ना? है ना?
पप्पांच्या कार्यक्रमासाठी आम्ही मुंबईमध्ये रत्नागिरीतून मुंबईत आलो.
पप्पांच्या कार्यक्रमासाठी आम्ही रत्नागिरीत मुंबईमध्ये आलो.
रत्नागिरीतून मुंबईत.
ओके. चला तर मित्रांनो, आणखीन सहकार्य आहेत आणि त्यांचे सुद्धा आपण मनोगत जाणून घेऊया. प्रथम माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत. स्वकुटुंब तुम्ही आलात त्याबद्दल आपले आभार. आणि या कार्यक्रमाबद्दल आपल्याला काय वाटतं?
धन्यवाद प्रवीण साहेब. प्रथमतः Pravin Vitekar चॅनलचे मी खूप आभारी आहे की त्यांनी सुरक्षा रक्षकांच्यासाठी हा खूप मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि माझे नाव मंगेश लक्ष्मण सकपाळ आहे. मी SBI युनिटला काम करतो.
बरं. आणि तुम्ही हे जे काय आपला कार्यक्रम आहे किंवा एवढे सर्व आयोजक चालले, तुम्हाला काय वाटतं?
खूप छान कार्यक्रम ठेवला आहे. आपले खामकर साहेब, Pravin Vitekar साहेब, बाकी सहकारी मित्र सर्वांनी खूप छान नियोजन केलेलं आहे. आणि याच्याविषयी खूप आम्हाला कौतुक पण आहे तुमच्याबद्दल की तुम्ही असे कार्यक्रम दरवर्षी घेता आणि सुरक्षा रक्षकांचा सन्मान पण वाढवता.
हां, त्यांनी केलेल्या कर्तव्याबद्दल.
त्यांनी केलेल्या कामगिरीची तुम्ही दखल घेऊन त्यांचं सन्मान करतात, यात आम्हाला पण खूप अभिमान वाटतो आणि तुमचा पण खूप अभिमान आहे.
आणि जे आपले जे सुरक्षा रक्षक पाहतायत त्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की चला आपण जे काम करतोय त्याच्याबद्दल आणखीन चांगलं काहीतरी काम केलं पाहिजे, तर त्यांचंही नाव या कार्यक्रमामध्ये आलं पाहिजे.
हो, बरोबर आहे प्रवीण साहेब. जसं सत्काराचा कार्यक्रम होतो आहे तसं सर्वांनी बघून त्यांनी पण आपली पुढे कामगिरी चांगली केली पाहिजे की बाबा पुढे नाही आता नाही नंतर आपलं पण सत्कार होणार, त्यासाठी त्यांनी पण चांगली कामगिरी केली पाहिजे त्याच्यासाठी. धन्यवाद साहेब.
धन्यवाद, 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 धन्यवाद मित्र.
मी संजय पांडुरंग पाटील, ठीक आहे, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काम करत असून आज सुरक्षा रक्षक काय असतो हे आज विटेकर सरांच्या चॅनलपासून आम्हाला माहीत पडलं. सुरक्षा रक्षकांची जी कथा व्यथा अडीअडचणी जे काय प्रॉब्लेम असतात ते सरांनी मांडलं आणि सगळ्यांच्या बाजूवर पोहोचवण्याचं जे काम केलं त्याचा आम्हाला खूप खूप अभिमान वाटतो. कारण ह्या आमच्या कार्याचा, कर्तव्याचा हे सगळा जो लेखाजोखा घेतला जातो, आज प्रत्येक पुऱ्या मुंबईतून आमचा सुरक्षा रक्षक विस्तरला आहे. अनेक आस्थापनामध्ये काम करतो, अलग अलग प्रकारचे कामं करतो, तिथे सेफ्टी अँड सिक्युरिटी पुरवतो त्या ऑर्गनायझेशनला. आणि त्याची जी नोंद आज यांच्या चॅनलच्या माध्यमातून आणि एवढा भव्य दिव्य कार्यक्रम भरवला आहे, त्याचा मला आणि माझ्या टीमला भरपूर अभिमान आहे. आणि हे आम्ही हा जो ऑर्गनायझेशन कार्यक्रम बनवला आहे, हे जे आम्ही भव्यता दिव्यता इथून पुढे वाढवू आणि लोकांना जाणून देऊ की आज सुरक्षा रक्षक पण जो आहे हा तुमच्यासाठी काहीतरी करतो. आज जसं देशाच्या बाँड्रीवरती फौजी माणूस देशाची सुरक्षा करतो, पोलीस समाजाची सुरक्षा करतो, तर सुरक्षा रक्षक हा ऑर्गनायझेशन स्थापनेची रक्षा आणि संरक्षण करतो.
आस्था
आणि तेथून सुरक्षा रक्षकांना दाखवून दिलेलं आहे की आम्ही पण जरी प्रोडक्शन करत नसलो, कंपनीचे भरपूर काय आम्ही लॉसेस वाचवू शकतो आणि दाखवलेलं नाही. त्याच्याही आज ती प्रतिष्ठा स्थापना झाली आणि त्या रक्षकांचे आज सन्मान होत आहे, त्याचा आम्हाला खूप खूप अभिमान वाटतो. आणि असेच होत जावा याच्याबद्दल मी विटेकर साहेबांचा पूर्णपणे आभारी आहोत.
धन्यवाद
आणि इथून कार्यक्रम तुम्ही आमच्या पाठीशी उभा राहा, आम्ही तुम्हाला असंच सहकार्य देऊ. धन्यवाद.
धन्यवाद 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 धन्यवाद.
नमस्कार, मी Dattatray Ananda Patil, SBI colony Nerul येथे कार्यरत आहे. माझी गेले जवळजवळ 24 वर्षे सर्व्हिस झालेली आहे सर.
अरे वा. <laughs>
पण 24 वर्षामध्ये जे मला अनुभवता आलं नाही
ते आपले काम केलेलं चांगलं त्याच्यात.
काम केलेलं, ते सर Pravin Vitekar चॅनल ह्यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र बघेल ह्याचा मला अभिमान आहे. आणि दुसरी गोष्ट, मंडळाने जी ट्रेनिंग चालू केली, आदरणीय डोके साहेब, आदरणीय सेक्रेटरी साहेब असतील, Pravin Vitekar असतील, अजून ट्रेनर असतील, त्या सर्वांचा मला अभिमान वाटतो सर.
डोके साहेब, हो,
कारण 24 वर्षामध्ये जे शिकायला भेटलं नाही आम्हाला, ते गेल्या वर्षी 5 सप्टेंबरला आमची बॅच नंबर 5, त्यामध्ये खूप काय शिकण्यासारखं मिळालं.
अच्छा,
आम्ही ह्याच्यापूर्वी सर्व्हिस करत होतो, कामही करत होतो, पण त्या कामाला तेवढा आम्हाला दर्जा प्राप्त झाला नव्हता, टेक्निकली माहिती नव्हती.
हां, टेक्निकल माहिती नव्हती.
जशी काय तुमचा CCTV असो, कॉम्प्युटर असो किंवा ड्युटी करण्याची पद्धत असो, चार्ज घेण्याची देण्याची, जसं की घरातून निघाल्यानंतर मी 100% कसं काम माझ्या आस्थापनेला देईन आणि मी माझं कार्य पूर्ण करेन, पूर्ण कसं करेन, ह्याचं ट्रेनिंग जे आहे ते आम्हाला ट्रेनरनी दिलं.
पूर्ण कसं करेन.
आदरणीय Pravin Vitekar साहेबांनी ही आत्ता जी
गुणगौरव सोहळा
गुणगौरव सोहळा आहे तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवलेला आहे. त्यांचं आणि खामकर साहेब, दीपक चाळके साहेब यांचं मी परत एकदा आभार मानतो. आणि हा असाच कार्यक्रम पुढेही वर्षावर्षां चालूच राहायला पाहिजे.
चालूच राहायला पाहिजे.
आणि त्यासाठी मित्रांनो आपण आपल्याही सहकार्याची गरज आहे.
खरं.
आपण जसं आता यावर्षी जवळजवळ 80 लोकांना या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे, पुढच्या वर्षी याच्या 4 पट वाढतील असं कार्य करण्याची गरज आहे.
हो, गरज आहे. खरी गोष्ट आहे,
आणि असं कार्य जेव्हा आपण करेल तेव्हा आपल्याला किंवा आपल्या गावातल्या लोकांना, आपल्या परिवाराला खूप अभिमान वाटेल की ह्याच्यापूर्वी आपला एवढा लौकिक नव्हता, म्हणजे असूनसुद्धा आपला कोणी एवढा हे दाद घेत कौतुक घेत नव्हतं.
खरी गोष्ट. कौतुक.
पण Pravin Vitekar साहेबांच्या चॅनलच्या माध्यमातून आज पूर्ण महाराष्ट्र बघतोय, ह्याचा मला अभिमान आहे. जय हिंद.
धन्यवाद, धन्यवाद. चला, आणखीन काय सहकार्य आहेत त्यांना पण आपण विचारूया. ओके, चला, प्रथम आपलं नाव.
नमस्कार सर, मी कृष्णात रामचंद्र पाटील, सुरक्षा रक्षक.
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं मनपूर्वक आभार, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते Pravin Vitekar साहेब, संतोष खामकर साहेब, चाळके साहेब व इतर त्यांचे सर्व सहकारी आणि या सोहळ्यासाठी उपस्थित असणारे सर्व आपले सुरक्षा रक्षक यांनाही तितकाच कौतुकास्पद काम केलेलं आहे कोणी सर्वांचे, त्यांचेही आभार माझ्यातर्फे. आणि Pravin Vitekar साहेब जे कार्य करत आहेत हे खूप मौल्यवान कार्य आहे आणि यांचे जे कार्य करण्याची पद्धत आहे याच्यामुळे आमच्यासारखे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांना काम करण्याची अजून कशी उभारी मिळेल ह्याची संधी ते निर्माण करून देत आहेत. याबद्दल त्यांचं सुरक्षा रक्षकांचे मनोबल वाढवण्याची पद्धत आणि खूप वर्ष झाले गार्ड बोर्ड चालू आहे, सर्व सुरक्षा व्यवस्था मुंबईमध्ये पुरवते, पण असं कार्याची दखल आजपर्यंत कोणी घेतली नव्हती, जे गेल्या वर्षीपासून विटेकर साहेबांनी चालू केलेला आहे कार्यक्रम.
त्यांचं मनोबल कसं वाढेल?
ह्याच्यामुळे काय होतं की प्रत्येक गार्डला एक चाहूल लागून राहते की आपलं पण कधीतरी बाबा सन्मान व्हावा, आपलं पण कधीतरी त्यांच्या यादीमध्ये नाव यावं. त्यामुळे तो त्याच्या कार्यपद्धतीमध्ये अजून बदल करून आपल्याला कशी चांगली सेवा देता येईल आस्थापनेमध्ये याच्यासाठी तो तत्पर राहतो.
धन्यवाद. नमस्कार. आणखीन काय सहकार्य आहेत त्यांना पण विचारूया आपण.
धन्यवाद.
नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये प्रथम आपले स्वागत. काय वाटतं तुम्हाला या कार्यक्रमाबद्दल?
विटेकर साहेब, आपलं पहिले मनापासून स्वागत करतो. हा कार्यक्रम आहे गुणगौरव सोहळा, हा संपूर्ण महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांसाठी आहे. प्लॅटफॉर्म आहे हा. हे तर अभी सुरू हुआ है, अभी तो झाकी बाकी है. सगळ्यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे सुरक्षा रक्षकांनी. आपलं इतर दिवशी कोणी आपलं अभिनंदन गुणगौरव कोणती आज स्थापना करत नाही. आज आपलं कोणी ना कोणी काहीतरी आज आपल्या मंडळातर्फे आज कोणीतरी काहीतरी विचार सुचून काहीतरी चांगलं करण्याच्या याच्यात आहे. हा गुणगौरव सर्व सुरक्षा रक्षकांसाठी आहे. चांगलं कर्तव्य जे बजावल त्याचं नाव तर इथं येऊन त्यांचा गुणगौरव केला जाईल.
गुणगौरव होणार.
खरी गोष्ट.
मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल आपल्या सुरक्षा रक्षकांचा उत्साह हा काही कमी नाही आहे, उत्साह जास्तच आहे. कारण आपला सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा आपण आयोजित केला आहे, त्याबद्दल आपले सर्व सुरक्षा रक्षक येत आहेत, येत राहत आहेत आणि त्यांचा आपण सत्कार या ठिकाणी करतोय. आणि ते उत्साह जो आहे तो द्विगुणा कसा होईल हा आपण सर्वांनी पाहायचा आहे. कारण चॅनल हा माझा नाही आहे, चॅनल आपल्या सर्वांचा आहे, पाहणाऱ्या प्रत्येकाचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.